नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथे असणाऱ्या आनंदनगर या अ, प्रभागामध्ये आहोत. आपण पाहू शकता एक प्री स्कूल आहे या ठिकाणी आणि आज अ, त्या म- जे विद्यार्थी आहेत प्री स्कूलचे त्यांनी पारंपरिक पोशाखामध्ये अतिशय छान असं एक अ, नाट्यस्पर्धा ठेवली होती किंवा एक चांगला सहभाग घेतला होता, विठू माऊलीचा गजर केला होता. अ, त्याबाबत आपल्यासोबत आता काही विद्यार्थी आपण त्यांच्याकडे लवकर ते नक्की कोणता कार्यक्रम होता याच्याबाबत आपण थोडासा माहिती जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत काही आपण पाहू शकता लहान लहान चिमुकले मुलं आहेत, प्री स्कूलचे आहेत आणि या ठिकाणी क्लास सुद्धा घेतला जातो. आपण त्यांच्यासोबत थोडासा संवाद घेऊ. अं, बाळा नमस्कार, तुझं नाव सांग.
प्रतीक्षा सुधीर गायकवाड.
बरं, आणि तुझी शाळा कोणती आहे?
संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा क्रमांक सहा.
अं, आणि कितवीला तू आता?
पाचवीला.
बरं, आता हे नक्की आता क्लास आहे तुमचा, मग तुम्ही एवढं भारी अं, नथ घातली, साडी घातली, सुंदरसं पोशाख केला लहान मुलांनी, नक्की काय होतं इथं कार्यक्रम?
इथं डान्स घेतलेला, एकादशी निमित्त डान्स घेतला आणि नृत्य सादर केलं.
बरं. बरं, आता हे जे सगळे मुलं आहेत हे अं, तुझे सगळे मित्रमैत्रिणी आहेत, मग या ठिकाणी काय काय शिकवलं जातं, म्हणजे कोणता क्लास आहे?
सगळ्या विषयाचा क्लास आहे इथे.
बरं, आणि अं, रोज असतो?
रोज असतो.
आणि वेळ?
वेळ पाच ते सात.
बरं, आता मला हे सांग, तू आता अभ्यास तर करत असते, मग क्लासमध्ये वेगळं पण काय, म्हणजे नक्की कसं शिकवलं जातं आणि टीचर कोण आहे, टीचरचं नाव काय?
टीचरचं नाव पौर् पौर्णिमा कांबळे.
बरं, आणि कसं शिकवतात त्या?
खूप छान शिकवतात.
धपाटे वगैरे?
नाही.
कधीच नाही?
कधीच नाही.
बरं, आणि आता समजा तू राहायला कुठे आहेस म्हणजे?
इंद्रायणी कॉलनी.
मग आता इंद्रायणी कॉलनीतून तू इकडं अं, कशी येतेस?
इकडे माझ्या काकूसोबत येते मी.
बरं, आणि आज तू काय का इथं साजरं केलं होतं?
आज मी इथे नृत्य सादर केलं.
बरं, आता मला कोणी म्हणून दाखवू शकतं का आता काय तुम्ही नक्की भजन वगैरे काय करू शकतास? अं, बरं, एक काम कर, अं, तू मला थोडंसं म्हणून दाखव, ठीक आहे? अं, तू काय म्हणून दाखवशील मला?
मी आज अभंग एक अभंग म्हणून दाखवणार आहे.
बरं.
त्याचं नाव आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले.
बरं, चालू कर बरं.
पुंडलिक वरदेव हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले, आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. सा नि सा नि सा ध ध म प नि ग म ग म ग रे सा. सा नि सा नि स ध ध म प नि ग म ग म रे सा. माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले आज, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. एक तारी रंगली हो, एक तारी रंगली हो, एक तारी रंगली हो, एक तारी रंगली हो, दोन आसू वाहिले, दोन आसू वाहिले आज माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले आज, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. सावली मी भोवती माझ्या लोचनी समावली, लोचनी समावली, राज झाला चंद्राची नावलाची सावली, नादलाची सावली, बंधने बुनली भवाची आ, बंधने बुनली भवाची बंदे आता झाला, आज माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले. सा नि स नि स ध ध म प नि ग म ग म ग रे सा, सा नि स नि स ध ध म प नि ग म ग म रे ग रे सा. माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले आज, माझ्या विठ्ठलाचे रूप म्या पाहिले.